आकाशवाणी MUMBai. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रीय आरोग्य अभियानाला आणखी पाच वर्ष मुदतवाढ देण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. राज्यात तीन लाख कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक करण्यासाठी रिलायन्सचा राज्य सरकारसोबत सामंजस्य करार. तीन लाख रोजगार निर्माण होणार. कालच्या घसरणीनंतर देशातले शेअर बाजार थोडे सावरले. आणि जळगाव-पाचोरा दरम्यान रेल्वे अपघातात सहा प्रवाशांचा मृत्यू. राष्ट्रीय आरोग्य अभियानाला आणखी पाच वर्ष मुदतवाढ देण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज घेण्यात आला. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी बैठकीनंतर वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. यावेळी देशातल्या आरोग्य सोयी सुविधांचा आढावा त्यांनी घेतला. गेल्या तीन वर्षात राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत माता आणि बाल आरोग्य, रोग निर्मूलन आणि आरोग्य सेवा पायाभूत सुविधांसह अनेक क्षेत्रांमध्ये लक्षणीय प्रगती केल्याचं यावेळी सांगण्यात आलं. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामासाठी कच्च्या तागाच्या किमान हमीभावात सहा टक्के वाढ करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतल्याची माहिती पियुष गोयल यांनी दिली. तागाला पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका हमीभाव देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. हा हमीभाव लागवड खर्चापेक्षा सदुसष्ट टक्के अधिक असून याचा लाभ ईशान्य भारतातल्या चाळीस लाख कुटुंबांना होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दावोसमध्ये सुरू असलेल्या जागतिक आर्थिक मंचाच्या गुंतवणूक परिषदेच्या दुसऱ्या दिवशी राज्यात आणखी तीन लाख पाच हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसाठी सामंजस्य करार झाला. रिलायन्ससोबत झालेल्या या करारातून तीन लाख रोजगार निर्माण होणार आहेत. यामुळे राज्यानं केलेल्या सामंजस्य करारांचं मूल्य नऊ लाख तीस हजार कोटी रुपयांहून अधिक झालं आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. याशिवाय Hyundai, D P World, Cisco, ब्रिटनचे माजी प्रधानमंत्री Tony Blair, N T T Data या कंपन्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी चर्चा केली. या कंपन्याही राज्यात गुंतवणूक करण्यासाठी इच्छुक आहेत. अमरावती, अकोला आणि बुलडाणा जिल्ह्यात तसंच वर्धा जिल्ह्याच्या आर्वी उपविभागात यंदाच्या पावसाळ्यात संत्रा पिकाच्या फळगळतीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी विशेष बाब म्हणून एकशे पासष्ट कोटी त्र्याऐंशी लाख आठ हजार रुपयांची मदत राज्य शासनानं मंजूर केली आहे. मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी ही माहिती दिली.
पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका क्षेत्रात गेल्या दोन आठवड्यांपासून अचानक जीबीएस अर्थात गुलियन बॅरी सिंड्रोम या आजाराचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळून येत आहेत. जीबीएस हा चेतासंस्थेशी संबंधित दुर्मिळ आजार आहे. पुण्यातला सिंहगड रस्ता, धायरी, नऱ्हे, विश्रांतवाडी, पर्वती, कसबा, कोथरूडसह उपनगर आणि ग्रामीण भागात या आजाराची लागण झालेले रुग्ण आढळून येत आहेत. सध्या चोवीस रुग्णांवर वेगवेगळ्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यापैकी काही जण अतिदक्षता विभागात असून दोन कृत्रिम श्वासोच्छवास प्रणालीवर आहेत. या आजाराचं गांभीर्य लक्षात घेता पालिका प्रशासन आणि राज्य सरकारनं ही परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी पावलं उचलावीत, अशी अपेक्षा ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान, रुग्ण आढळले आहेत त्या भागात महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून सर्वेक्षण केलं जात असून विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. या आजाराचं विश्लेषण करण्यासाठी नऊ जणांची समिती नेमली आहे. खबरदारी म्हणून नागरिकांनी पाणी उकळून प्यावं, असं आवाहन आरोग्य विभागानं केलं आहे. भारतीय टपाल विभागानं आपल्या दीडशे वर्षांहून अधिक काळाच्या वाटचालीत संवेदनशील सेवा देऊन लोकांशी भावनिक नातं जोपासलं असल्याचं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी म्हटलं आहे. ते आज भारतीय डाक विभागाच्या MAHARASHTRA परिमंडळातर्फे आयोजित राज्यस्तरीय डाक तिकीट प्रदर्शनाच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. MUMBAI च्या जागतिक व्यापार केंद्रात पुढचे चार दिवस हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. यावेळी राज्यपालांच्या हस्ते नाशिक इथली पांडवलेणीवरची स्थायी चित्र, मूलचंद जी शहा यांच्या जीवनावर आधारित कस्टमाइज्ड माय स्टॅम्प ॲप महापिक्सच्या बोधचिन्हाचंही उद्घाटन करण्यात आलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज अंडरस्कोर MUMBAI या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. अमेरिकेतल्या व्यापार शुल्काबाबतची अनिश्चिती कमी झाल्यानंतर गेले काही दिवस कोसळणारे भारतीय शेअर बाजार आज काहीसे सावरले. दिवसभरात सेन्सेक्स आणि निफ्टी चढउतार राहिले. बाजार बंद होताना सेन्सेक्स पाचशे सहासष्ट अंकांनी वधारला आणि शहात्तर हजार चारशे पाच अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे एकवीस अंकांची वाढ नोंदवत तेवीस हजार एकशे पंचावन्न अंकांवर बंद झाला. जळगाव पाचोरा दरम्यान परधाडे गावाजवळ आज झालेल्या रेल्वे अपघातात अकरा प्रवाशांचा मृत्यू झाला असून दहा जण जखमी झाल्याचं खासदार स्मिता वाघ यांनी सांगितलं. या मार्गावरून चाललेल्या पुष्पक एक्सप्रेसच्या डब्याला आग लागल्याच्या अफवेनं जीव वाचवण्यासाठी प्रवाशांनी पुष्पक एक्सप्रेसमधून उड्या मारल्या. मात्र त्याचवेळी समोरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसखाली सापडल्यानं अनेकांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे, तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं असून समाजमाध्यमावर मृतांना आदरांजली वाहिली आहे. मंत्री गिरीश महाजन तसंच पोलीस अधीक्षक घटनास्थळी पोचले आहेत. जिल्हा प्रशासन रेल्वे प्रशासनाशी समन्वयानं काम करत असून जखमींच्या उपचारासाठी तातडीनं व्यवस्था केली जात असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी मराठवाड्यात भूसंपादन प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. यासाठी MAHARASHTRA राज्य रस्ते विकास महामंडळानं पर्यावरणीय परवानग्या मागितल्या आहेत. शक्तीपीठ महामार्ग वर्धा जिल्ह्यातल्या पवनार इथून सुरू होणार असून MAHARASHTRA गोव्याच्या सीमेवर पत्रादेवी इथं संपणार आहे. बीड जिल्ह्यात मस्साजोग इथल्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या फरारी आरोपी कृष्णा आंधळे याची माहिती देणाऱ्याला पोलिसांनी बक्षीस जाहीर केलं आहे. कृष्णा आंधळे आधीच्याही एका गुन्ह्यात फरार असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणात अटकेत असलेल्या वाल्मिक कराड याच्यासह विष्णू चाटे, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, महेश केदार, प्रतीक घुले, जयराम चाटे, सिद्धार्थ सोनवणे यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. मुलींची सुरक्षितता, शिक्षण आणि सक्षमीकरणासाठी राबवल्या जाणाऱ्या बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेला आज दहा वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्त येत्या महिला दिनापर्यंत म्हणजेच आठ मार्चपर्यंत दशकपूर्ती अभियान राबवलं जाणार आहे. आज राज्यात ठिकठिकाणी अभियानाचा प्रारंभ करणारे कार्यक्रम झाले. नाशिक महानगरपालिकेत आयोजित कार्यक्रमात अतिरिक्त आयुक्तांनी उपस्थितांना बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानाची शपथ दिली. याविषयी नाशिक महापालिकेचे जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद म्हणाले,
बेटी बचाओ बेटी पढाओ अभियान, जनजागृतीपर विविध कार्यक्रमाचं आयोजन, तसेच सरकारी शाळा आणि महाविद्यालयांमध्ये सॅनिटरी पॅडचे मशीन बसविणे, तसेच खाजगी शाळा, महाविद्यालय आणि इतर इमारतींमध्ये सॅनिटरी मशीन बसविण्याची मोहीम राबविण्याचा मानस नाशिक महानगरपालिकेचा असून येत्या शंभर दिवसात पुढील विविध उपक्रम नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून राबविले जाणार आहेत.
धुळ्यात जनजागृती रॅलीनं अभियानाला सुरुवात झाली. परभणीतही हा कार्यक्रम आयोजित झाला. नाशिकमध्ये उद्यापासून MAHARASHTRA विरुद्ध बडोदा या दोन संघांदरम्यान रणजी ट्रॉफी क्रिकेट सामन्याला सुरुवात होत आहे. नूतनीकरण झालेल्या हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर प्रथमच हा सामना होत आहे. हवामान. राज्यात येत्या दोन दिवसात हवामान कोरडं राहील असा अंदाज पुणे वेधशाळेनं व्यक्त केला आहे. कोकण, मध्य MAHARASHTRA त तापमानात किंचित वाढ झाली असून मराठवाडा आणि विदर्भात हवामानात घट झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान ब्रह्मपुरी इथं बारा पूर्णांक चार दशांश नोंदवलं गेलं.
भारत आणि इंग्लंड यांच्यात पाच सामन्यांच्या टी ट्वेंटी मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारतानं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रीय आरोग्य अभियानाला आणखी पाच वर्ष मुदतवाढ देण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. राज्यात तीन लाख कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक करण्यासाठी रिलायन्सचा राज्य सरकारसोबत सामंजस्य करार, तीन लाख रोजगार निर्माण होणार. कालच्या घसरणीनंतर देशातले शेअर बाजार आज सावरले. आणि जळगाव पाचोरा दरम्यान रेल्वे अपघातात अकरा प्रवाशांचा मृत्यू, दहा जण जखमी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं राष्ट्रीय बातमीपत्र ऐकूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी. नमस्कार.